नमस्कार मित्रांनो, समांतर रेषा आणि छेदिका या प्रकरणातल्या सराव संच दोन पॉईंट दोन मधल्या पहिल्या प्रश्नातलं दुसरं उदाहरण आता आपण सोडवणार आहोत. ठीक आहे, तर इथे स्क्रीनवर तुम्हाला ते उदाहरण दिसते. त्याच्यात काय दिलंय आपल्याला, ए आणि बी या दोन समांतर रेषा दिलेल्या आहेत. ए आणि बी या दोन समांतर रेषा आहेत आणि आपल्याला काय दिलंय, एल ही त्यांची छेदिका आहे आणि या छेदिकेमुळे चार एक्स आणि दोन एक्स असे दोन कोन तयार झालेत आणि आपल्याला सांगितले की एक्सची किंमत काढा आणि इथे आपल्याला चार पर्याय दिलेत, त्यातून आपल्याला एक्सची ग्राह्य किंमत किंवा बरोबर किंमत ओळखायची आहे. ठीक आहे, आता हे गणित कसं सोडवणार, तर सुरुवातीला दोन एक्स हा कोन विचारात घ्या. या दोन एक्सचा विरुद्ध कोन कुठला आहे तर हा आहे आणि विरुद्ध कोन हे नेहमी एकरूप असतात म्हणून हा विरुद्ध कोन देखील दोन एक्स आहे. ठीक आहे, हा एक मार्ग. आता आपण हा कोन काढायचा दुसरा मार्ग बघू. तर परत आपण दोन एक्स हा कोन विचारात घेतोय. या दोन एक्सचा संगत कोन कुठला आहे तर तो हा आहे. ठीक आहे, आणि संगत कोन हे एकरूप असतात म्हणून हा पण झाला दोन एक्स. आणि ह्या दोन एक्सचा आंतरव्युत्क्रम कोन कुठला आहे तर तो हा आहे आणि आंतरव्युत्क्रम कोन हे एकरूप असतात म्हणून हा देखील झाला दोन एक्स. आलं लक्षात? म्हणजेच हा जो कोन आहे हा काढण्यासाठी आपल्याकडे दोन मार्ग होते. एक मार्ग कुठला की हा या दोन एक्सचा विरुद्ध कोन आहे, त्यामुळे तो थेट दोन एक्स आपल्याला मिळत होता. आणि दुसरा मार्ग कुठला आहे तर ह्या दोन एक्सचा आधी संगत कोन काढायचा, मग आंतरव्युत्क्रम कोन काढायचा आणि त्याच्यावरून आपल्याला हा दोन एक्स हा कोन मिळालेला आहे. ठीक आहे, इथपर्यंत समजलं?
नमस्कार मित्रांनो, इयत्ता आठवीच्या गणिताच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आठवी मराठी डॉट कॉम ह्या आपल्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
आता ही आकृती बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की हा चार एक्स आणि हा दोन एक्स हे काय आहेत, हे आहेत आंतरकोन. आलं लक्षात? आणि आपल्याला काय माहिती आहे की आंतरकोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते, म्हणून इथे आपण समीकरण काय लिहिणार, दोन एक्स अधिक चार एक्स बरोबर एकशे ऐंशी अंश. आता हे समीकरण आपण सोडवूया. दोन एक्स अधिक चार एक्स म्हणजे झाले सहा एक्स बरोबर एकशे ऐंशी अंश. आता आपल्याला एक्सची किंमत पाहिजे म्हणून हा सहा आहे तो आपल्याला नाहीसा करायचा आहे, म्हणून समीकरणाच्या दोन्ही बाजूला सहाने भागायचं, म्हणून सहा एक्स भागिले सहा बरोबर एकशे ऐंशी अंश भागिले सहा.
ठीक आहे. आता हा सहा आणि हा सहा कॅन्सल झाले म्हणजे गेले आणि आपल्याकडे काय राहिलं, ह्या सहाने आपण ह्या एकशे ऐंशीला भाग दिल्यावर काय येतं, साही त्रिक अठरा आणि शून्य म्हणजे तीस अंश. म्हणून एक्सची किंमत किती आली, तीस अंश. आलं लक्षात? ठीक आहे. आणि इथे हा डी पर्याय आहे बघा, तिथे आपल्याला ही तीस अंश ही किंमत दिलेली आहे, हा पर्याय दिलेला आहे, म्हणून डी हा पर्याय ग्राह्य आहे किंवा बरोबर आहे. ठीक आहे. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही कळलं नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही मागे जाऊन कितीही वेळा बघू शकता किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. ठीक आहे. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली हे लाईकचं जे बटन दिले ते कृपया क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. नुसते व्हिडिओ बघू नका, कृपया आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.